Hi my YouTube family, तर आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर सकाळची माझी कामं आवरली होती, चहा नाश्ता वगैरे सगळं झालं आणि अर्धं जेवण मी बनवलं, अर्धं आई बनवतात. परत कपडे धुवून टाकली, सकाळचं सगळं आवरलं कपडे वगैरे. त्यानंतर सियाचं पण आवरलं होतं. सियाचं आवरून तिला खाली खेळत होती तोपर्यंत म्हटलं बेड वगैरे आवरून घ्यायचा म्हणून मी वरती आलेले. त्यावर ते बेडशीट वगैरे चेंज केली, कारण की सिया खाली खेळते तोपर्यंतच मला हे सगळं करता येते, नाही तर तिचा <laughs> खूप दंगा असतो. आत्ता पण बघा मी आवाज देते व्हिडिओला तर सुरू आहे बघा तिचं. तर अशी कामं सुरू असतात. तरी तर सियाची खेळणी वगैरे बेडवरची खेळत असते ती ते ठेवली होती आणि बेड सगळा असा आवरून घेतला. त्यानंतर जेवायचं टायमिंग पण झालं होतं, जेवायला खाली गेले होते. हा जो पुढे हा व्हिडिओ जो मी टाकला आहे तो कालचा व्हिडिओ आहे, हा जो आता तुम्ही बघताय तो. आता सुरुवातीला दाखवलं बेडशीट चेंज करताना तो नाही, हा जो दाखवते ते काल मी शूट केला होता.
हां हां कसं करायचं कसं करायचं? हां हां हाय हाय हां करा करा.
म्हणजे मी असाच कॅमेरा सुरू करून पकडला तर सिया लगेच स्वतःहून न काही मी बोलता हा कॅमेऱ्याकडे बघून हाय असं करत होती.
हां कर. Hi hi my YouTube family, hi my YouTube family,
<laughs> मला आश्चर्य वाटलं तिला. आता बघा तिला समजायला लागले की कॅमेरा पकडल्यानंतर असं हाय वगैरे करते mamma म्हणून, ती पण करत होती.
hi my YouTube family. तर आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप तुमचं स्वागत आहे. हां आमची सिया कोंबड्यांना बोलवते बघा कशी. कोंबड्या तर तिने कधी बघितलेच नाहीत तरी पण कसं करायचं सकाळपासून तसं करायचं. करा कसं हाय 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 हाय. हाय. काय गं, फोन वाजला आईंचा, फोन वाजला. हॅलो कसं म्हणायचं? हॅलो हॅलो, अगं बाई माझं पिल्लू. हॅलो कसं म्हणायचं? हां हां कोंबड्या बोलवते. हां माहिती आहे तुला कसं बोलवायचं? बघितलंस तू कोंबडी कधी? गो बाई. हॅलो करून दाखव. हॅलो.
हॅलो, काय आलं काय आलं?
त्यानंतर मला जेवायचं होतं, कारण सगळ्यात अगोदर मीच जेवते, कारण सिया थांबत नाही सगळ्यांबरोबर जेवताना, म्हणून मी जेवून घेते इथं. तोपर्यंत तिची आजी आजोबा खेळवत होती. तर आज जेवणामध्ये होती अख्खा मसूरची भाजी, डाळ डाळीची आमटी, हरभऱ्याची भाजी आणि कोरट्याची चटणी आणि टोमॅटो आणि शेंगदाण्याची चटणी, चपाती, भात असं होतं. इथे मी सियाला वरती बेडरूमला आमच्या नेत होते झोपण्यासाठी. खाली खूप वेळ खेळत होती ती. माझं जेवण पण झालं होतं, तिला पण भरवून झालं होतं. त्यानंतर आम्ही दोघी वरती जात होतो. त्यावेळेस मी केला होता.
ओ my गॉड, आता आम्ही जुजू करणार मीन्स काय. आहा, अगो बाई बाई, कशी रडते कशी रडते कशी रडते बघा ती आमची. कच्ची रडते कच्ची रडते हो का, रडत रडत झोपते, रडत रडत झोपते ती. काय भरून ठेवलेली सगळी खेळणे बाहेर काढत असले बघा तिची. हे बेडवरती खेळायला तिला काय काय देते, टा घेते आणि टाक. का टाकतेस खेळ की काय हो? ए सिया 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 सियारा ए सियारा, का टाकतेस पिलू? इथं बघ, मम्माकडे बघ. काय हो? हा यायचं सुरू आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. जेवढा माझ्याकडून होतो तेवढा मी व्हिडिओ टाकायचा प्रयत्न करते, कारण की सगळं काही मला शूट करता येत नाही कामाचं वगैरे, कारण हिच्याकडे बघत पण करावं लागतं. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओला प्लीज सगळ्यांना शेअर करा, जेणेकरून माझे व्हिडिओ सगळ्यांपर्यंत पोहोचतील आणि व्हिडिओंना सपोर्ट द्या.
धन्यवाद. बाय. काय बाय कर, बाय बाय कर लवकर पटकन. बाय बाय कर ना पिलो. बाय. अगं सगळं फेकलं बघा तिकडून तिकडंपर्यंत गेलं खेळणी त्याची. अशीच करत असते. बाय.